हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आपल्या देवघरातील मूर्तींना फार महत्त्व आहे आणि आपल्या घरात या पाच मूर्ती ठेवल्यास धनसंपत्तीचा ओघ हा आपल्या घरामध्ये कायम राहतो असं म्हटलं जातं. घर बांधताना तसेच घरात सामान ठेवताना वास्तुशास्त्राचा विचार हा आवर्जून केला जातो. वास्तुशास्त्रानुसार घरात या पाच वस्तू ठेवल्यास अतिशय शुभ मानलं जातं, तसेच धनाची प्राप्ती होते. तसेच आपल्या देवघरामध्ये या पाच मूर्ती ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी सुद्धा येत असते आणि म्हणूनच आयुष्यामध्ये खूप जास्त श्रीमंत होण्यासाठी, घरातील गरिबी दरिद्री कायमची दूर होण्यासाठी देवघरात ठेवा फक्त या पाच मूर्ती. त्यामुळे कुटुंबावर पैशांचा पाऊस पडेल, घरात चोहोबाजूनी पैसा धनसंपत्ती येऊ लागेल आणि सात पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशा कोणत्या पाच मूर्ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये तुमच्या टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल आणि म्हणून हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल किंवा पैसा आला तर तो कोणत्या ना कोणत्या कारणाने तुमच्या घरातनं हातातनं निघून जात असेल, तर अशा सर्व प्रकारच्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्ही आवर्जून करा. त्याचबरोबर जर तुमच्या घरावरती एखादं कर्ज असेल, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारचं कर्ज हे तुमच्यावरती असेल आणि ते कर्ज परतफेड करण्याचा तुम्ही भरपूर असा प्रयत्न सुद्धा करत आहे आणि कष्ट सुद्धा करत आहे, पण तरीही कर्ज हे तुमचं फेडलं जात नसेल, कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य असा मार्ग मिळत नसेल, तरीही तुम्ही तुमच्या घरामध्ये या पाच मूर्त्या ठेवू शकता. या मूर्ती आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे कर्जमुक्त होण्यासाठी, कर्जाची परतफेड करण्यासाठी आपल्याला योग्य असा मार्ग मिळतो. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुम्हाला प्रत्येक वेळेला अपयशाचा सामना करावा लागत असेल तरी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो.
जर आपल्या घरामध्ये या पाच मूर्ती असतील तर आपल्या घरातील सर्व सदस्यांना प्रत्येक कामात यश मिळत असते आणि आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. घरातील मुलांची सुद्धा दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होते. घरातील आर्थिक अडचणींसोबतच इतर दुःख संकट अडचणी या सुद्धा नष्ट होतात आणि म्हणूनच आपल्याला आपल्या देवघरामध्ये आजच या पाच मूर्ती ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. त्यामध्ये पहिली मूर्ती आहे ती म्हणजे गाय वासराची मूर्ती. आपल्या हिंदू धर्मात गायीला पूजनीय मानलं जातं, गायीला मातेचा दर्जा दिला जातो आणि म्हणूनच आपल्या देवघरामध्ये पितळेची गाय ठेवणं हे अतिशय शुभ मानलं जातं. असं केल्यामुळे आपल्या जीवनातील सुख तसेच समृद्धी आपल्याला प्राप्त होते. घरात पैसे येण्याचे मार्ग सुद्धा मोकळे होतात आणि त्या कुटुंबात कधीही आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या राहत नाहीत. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती ठेवून दररोज त्या मूर्तीची पूजा करायची आहे. मूर्तीला हळदी कुंकू लावून धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. यानंतर पुढची मूर्ती आहे ती म्हणजे हंसाची जोडी. घरात हंसाची जोडी असलेली मूर्ती ठेवल्यामुळे अतिशय शुभ मानलं जातं. ज्या ठिकाणी आपल्या घरामध्ये जे पाहुणे येतात, जे सदस्य येतात त्या ठिकाणी ते बसतात तर तिथे तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहे. असं म्हटलं जातं की असं केल्यास आर्थिक लाभ वाढतो आणि घरामध्ये पैसा हा कायम टिकून राहतो. यानंतर पुढची मूर्ती आहे ती म्हणजे कासवाची मूर्ती. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये कासवाच्या मूर्तीलाही खूप महत्व आहे. कासवाची मूर्ती घरात ठेवल्यास धनसंपत्ती बाबतच्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. कासवाची मूर्ती ही तुम्ही तुमच्या ड्रॉइंग रूम मध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवायला हवी. शक्य नसेल तर मग तुम्ही ही मूर्ती तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवली तरीही चालेल. यामुळे सुद्धा आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि घरामध्ये कधीही धनसंपत्तीची कमतरता आपल्याला जाणवत नाही. यानंतर पुढची मूर्ती आहे ती म्हणजे उंटाची मूर्ती. उंटाच्या मूर्तीलाही अतिशय शुभ मानलं जातं. ही मूर्ती आपल्या घरात ठेवल्यास आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहते. ज्या घरामध्ये उंटाची मूर्ती असते त्या घरामध्ये कधीही वादविवाद, क्लेश, भांडणं, आजारपण हे राहत नाही. आणि ही उंटाची मूर्ती सुद्धा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये म्हणजेच ड्रॉइंग रूम मध्ये जिथे पाहुणे बसतात उठतात तर तिथे तुम्हाला उत्तर पश्चिम दिशेला ठेवायची आहे. ही उंटाची जी मूर्ती आहे तर ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची नाहीये. तसेच धनप्राप्तीसाठी आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी पितळेची किंवा चांदीची मूर्ती ठेवणं हे अतिशय शुभ मानलं जातं, तर ती सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. नंतर पुढची मूर्ती आहे ती म्हणजे गजलक्ष्मी किंवा हत्तीच्या मूर्ती. तर बघा, जेव्हा तुम्ही हत्तीची मूर्ती घेणार आहे तर तेव्हा तुम्हाला घेताना दोन हत्तीच्या मूर्त्या विकत घ्यायच्या आहेत. हत्तीला गजांत लक्ष्मी किंवा गजलक्ष्मी असं म्हटलं जातं आणि हत्ती हा सगळ्यात बलाढ्य प्राणी मानला जातो. जर आपल्या घरामध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये हत्तीची मूर्ती असेल तर आपल्या कुटुंबातील सदस्यांना अडचणीच्या वेळेला किंवा एखादं संकट आलं तर त्या संकटावर मात करण्याचा योग्य मार्ग मिळत असतो. तशी शक्ती आपल्या सदस्यांमध्ये येत असते आणि आपल्या घरातील सदस्य त्या संकटावर आणि त्या अडचणीवरती योग्य अशी मात करू शकतात. आणि म्हणूनच आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या हॉलमध्ये हत्तीची मूर्ती असणं हे अतिशय शुभ मानलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला या पाचही मूर्ती शक्य झाल्या तर आपल्या घरामध्ये आवर्जून ठेवायच्या आहेत. आणि जर तुम्हाला या पाच पैकी दोन, तीन किंवा चार जितक्या शक्य होतील तितक्या तुम्ही ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. या मूर्ती घरात ठेवल्यामुळे तुम्हाला काही दिवसातच त्याचा सकारात्मक बदल हा दिसून येईल. तुमच्या घरामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी होत्या, जे काही संकट होतं तर ते कुठेतरी तुम्हाला कमी होताना दिसून येईल आणि तुमच्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या ड्रॉइंग रूममध्ये म्हणजेच हॉलमध्ये या पाच मूर्ती ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.